25 जून 1975 हा आणीबाणीचा काळा दिवस. खरं तर लोकशाहीवरील हा घातक हल्ला, लोकशाहीची गडचिपी ज्याला आपण म्हणता येईल, संपूर्ण हिंदुस्थानात भारतीय जनता पार्टीच्या मार्फत हा काळा दिवस म्हणून साजरा केला जातो आहे. त्यामागचं कारणही तसंच आहे. आपल्याला माहीत असेल की उद्या 25 जूनला या आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि अलाहाबाद कोर्टात इंदिराजींच्या विरोधात निकाल लागला, त्यांची खासदारकी गेली आणि खासदारकी गेल्यामुळे आपले सरकार अबाधित राहणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे कायद्याचा दुरुपयोग करून, संविधानाची पायमल्ली करून, जे काँग्रेस आज मोठ्या इच्छाने सांगते की संविधानाचा बदल मोदीजी करतील, त्या काँग्रेसने सगळ्यात जास्त संविधानाचा दुरुपयोग केलेला आहे. इंदिराजींची काळापासून तशी परंपरा काँग्रेसची राहिलेली आहे आणि मग त्यांनी संविधानाची पायमल्ली करून या देशाला आणीबाणी लादली. आणीबाणी लादल्यामुळे जे काय विरोधातले विरोधी पक्षनेते होते त्या सगळ्या विरोधी पक्षनेत्यांना त्यांनी तुरुंगात टाकलं. त्यात आपले लालकृष्ण अडवाणी असतील, अटलबिहारी वाजपेयी असतील, सगळेच नेते मग त्यांनी तुरुंगात टाकले. अनेक कार्यकर्ते, मग आपल्या जळगाव जिल्ह्यातले जवळपास 200 कार्यकर्त्यांना त्यावेळेस काही सत्याग्रही होते, काही मिसाबंधू होते, त्यांनाही टाकलं. आपल्या JAMNER तालुक्यामध्ये गोविंद शेठ अग्रवाल असतील, उत्तमदादा थोरात असतील, प्रकाश शेठ झंवर असतील, त्यानंतर दिगंबर बारी असतील, अनेक कार्यकर्ते, हरिभाऊ बारी असतील, अनेक कार्यकर्त्यांना त्यावेळेस तुरुंगात टाकलं गेलं. खऱ्या अर्थानं विरोधकांचाही त्यांनी गळा दाबला. ज्याला आपण समाजाचा आधारस्तंभ म्हणतो, लोकशाहीचा मुख्य स्तंभ ज्याला आपण मानतो, त्या पत्रकारितेवर देखील त्यांनी सेन्सॉर आणलं, त्यांची गळचेपी केली. प्रिंट मीडिया असल्यामुळे रातोरात त्यांनी सगळ्या प्रिंटचे वीज कनेक्शन कट केले, जेणेकरून समाजात खरी माहिती जाणार नाही. आणि अनेक जे पत्रकार जे सरकारच्या विरोधात लिहायचे, जी वस्तुस्थिती मांडायचे, त्यांना देखील तुरुंगात टाकलं गेलं. म्हणजे हजारो लाखोच्या संख्येत त्यावेळेस लोकांना त्यांनी तुरुंगात टाकलं. कुणालाही काही सरकारच्या विरोधात बोलण्याचीही म्हणजे मुभा नव्हती, बंदी होती. असा तो काळा दिवस त्या दिवसापासून सुरू झाला आणि न्यायव्यवस्थेवर दबाव टाकला गेला. न्यायव्यवस्था न्यायालयीन प्रक्रियेत PMO office येतं, ते त्यांनी काढून घेतलं. संविधानाचे अनेक बदल त्यावेळेस इंदिरा गांधीजींच्या माध्यमातून केलं. तर खरं तर आणीबाणी लावण्याच्या अगोदर कॅबिनेट केली पाहिजे, कॅबिनेट तो निर्णय घेतला पाहिजे, परंतु कुठली कॅबिनेट न करता 2, 4, 5 त्यांच्या मर्जीतले मंत्रीसोबत घेऊन त्यांनी आणीबाणी लादण्याचा प्रस्ताव दिला आणि आणीबाणी लादून घेतली. अशा पद्धतीने सगळ्या स्तरावर तो त्यांनी गदा आणला आणि अनेक जनतेत आक्रोश निर्माण झाला. आणि त्याचा निष्कर्ष काय, तर हा काळा दिवस आपल्याला या जनतेला कधीच विसरता येणार नाही असे त्यानंतर कोणी त्या पद्धतीने जाता येणार आणि त्याच्या दुरुस्त्या केल्या. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आज संविधानाचा सन्मान होतोय, तो सन्मान काँग्रेसला कधी राखता आला नाही. त्यामुळे या आणीबाणीचा निषेध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून करतो.
मित्रांनो, 1947ला देश स्वतंत्र झाल्यानंतर 1950ला आपण संविधान स्वीकारलं, प्रजासत्ताक देश आपला उभा झाला आणि त्याच्यानंतर दोन युद्धाची परिस्थिती सोडल्यानंतर आणीबाणीची परिस्थिती कधीच उद्भवली नाही. त्या काळामध्ये इंदिराजी गांधी यांनी निवडणूक लढवली, राजनारायण त्यांच्या विरोधात राहिले आणि त्यांनी कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध याचिका दाखल केली किंवा या धांदल्या केल्या यांनी निवडणुकीमध्ये शासकीय यंत्रणेचा वापर केला, पैशाचा वापर केला, तर त्यांची खासदारकी रद्द व्हावी अशा प्रकारची हायकोर्ट उच्च अलाहाबाद हायकोर्टामध्ये त्यांनी रिट दाखल केला आणि कोर्टाने ते मान्य केलं सगळे पुरावे दिल्यानंतर की खरोखर ही धांदली झाली, खरोखर पैशाचा अपव्यय झाला आहे, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग झाला आहे, म्हणून त्यांनी ते त्यांची खासदारकी रद्द केली. आणि मग आता खासदारकी रद्द केल्यानंतर त्या देशाच्या पंतप्रधान मग सुरू झाल्या दान. मग त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे मान्यच केलं की तुम्ही हे सगळ्या धांदल्या केल्या, या सगळ्या पैशाचा दुरुपयोग केला, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग केला, पण तुम्हाला पंतप्रधान पदावर राहता येईल, संसदेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मतदान करता येणार नाही, पॉलिसी मॅटरमध्ये तुमचं मत तिथे व्यक्त करता येणार नाही, अशा प्रकारचा त्या काळात निर्णय केला. मग त्यांचे तर सगळे हक्कच चालले गेले. मग ते सगळे हक्क अबाधित राहण्यासाठी त्यांनी आपत्कालची घोषणा केली. आपत्कालची काय घोषणा केली की ज्या ज्या न्यायाधीशांनी आमच्या विरुद्ध निकाल दिले त्या सगळ्यांचा काँग्रेस पार्टीने त्या काळामध्ये निषेध केला. अनेक जज लोकांच्या त्या ठिकाणी बदल्या केल्या आणि आपल्या देशाचे सुपुत्र जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये नवनिर्माणचं एक आंदोलन सुरू होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून इंदिरा गांधींनी राजीनामा द्यावा, त्यांनी सरकार बरखास्त करावा अशा प्रकारची मागणी देशभर उभी झाली. आणि देशभर उभी होताना त्यावेळेला आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून नव्हतो, जनसंघ म्हणून होतो. 1952ला स्थापन झालं. आम्ही सगळ्यांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी या आणीबाणीच्या विरुद्ध प्रचंड असा उठाव केला मग त्याच्यात अटल बिहारी वाजपेयी, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी असतील, आदरणीय अडवाणीजी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, जयप्रकाशजी नारायण असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, मृणालताई गोरे असतील, या सगळ्यांनी देशभर लालू प्रसाद होते त्यावेळेला, नितीश कुमार होते, देशभर प्रचंड आक्रोश देशभरामध्ये उभा केला. आणि या सगळ्यांना कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसताना रास्त मागणी या देशाचे विरोधी पक्ष करताय म्हणून सगळ्यांना तुरुंगात डांबण्यात आलं. कुठलंच कारण दिलं नाही, कुठलंच बोलणं नाही, काही नाही, काही नाही. आणि कोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल करण्याचा अधिकार त्यांचा हिरावून घेतला. मग काय झालं, या काळामध्ये लोकशाही मूल्याची सगळी पायदळी तुडवली गेली. आम्ही काही नोट्स या ठिकाणी आणले आहेत तयार करून, काही माहिती आहे आपल्याला. या आणीबाणीच्या काळात अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर प्रचंड असा गदा आणली गेली. तुम्हाला बोलता येणार नाही, एकत्र येता येणार नाही, भाषण देता येणार नाही, कुठल्याही प्रकारचं मत तुम्हाला व्यक्त करता येणार नाही. मूलभूत हक्क जे नागरिकांचे ते घटनेने दिले ते सगळे गोठवण्यात आले. अरे जगणं मुश्किल केलं या देशातल्या सामान्य लोकांना या आणीबाणीच्या काळामध्ये. राजकीय कार्यकर्त्यांना प्रचंड अटक या ठिकाणी झाली आणि प्रचंड असा न्यायव्यवस्थेवर दबाव आणला. आणि काय दबाव आणला की आम्ही जी काही आणीबाणी लादली त्याचं समर्थन तुम्ही करा, तुम्ही वा वा करा आणि या लोकांची कुठल्याही प्रकारची सुनवाई करू नका, यांचे खटले काही दाखल करून घेऊ नका, काही नाही, आणीबाणी आणीबाणी हे आम्ही जेलमध्ये टाकलं टाकलं. संवैधानिक मूल्याची पायमल्ली या ठिकाणी झाली. अशा प्रकारचं संविधानाने दिलेल्या सगळ्या मूलभूत अधिकाराची या ठिकाणी पायमल्ली करण्यात आली. अच्छा, प्रचंड आमच्याकडे याची सगळी माहिती प्रातिनिधिक स्वरूपात मी या ठिकाणी देतोय.
आणीबाणीच्या संबंधी जो काळा दिवस आहे, जो या भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं त्याचा अक्षरशः खून जो केला, तर तो हा काळा दिवस 25 जून 1975 आहे. आधीच्या वक्त्यांनी संपूर्ण सारांश माहिती दिली, परंतु त्याच्यामधलं थोडं थोडं जे असेल तर आपण पत्रकार आहात, आपल्याला माहिती पाहिजे, कारण या नवीन पिढीला या गोष्टी बऱ्याच माहिती नाही. नवीन आल्यानंतर त्यांना तर त्याकरता मी थोडंसं त्यांनी बोललेलं त्यांना थोडंसं पूरक थोडं थोडं बोलतो मी तुम्हाला सांगतो.
हिंदुस्थानामध्ये महागाई प्रचंड वाढलेली होती, जनतेमध्ये असंतोष होता आणि एकाच घराण्याचं राज्य या देशामध्ये चालू असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात आपल्या बऱ्याच लोकांना माहिती नसेल की इंदिराजी जरी पंतप्रधान असल्या तरी खरोखर जे राज्य करत होते, जो पंतप्रधान होता तर ते संजय गांधी होते. आणि या पिरियडमध्ये संजय गांधींचा एवढा अतोनात नंगानाच सुरू होता. तुगलक गेट असेल, म्हणजे लोकांच्या काही विचार न करताना, तसंच नसबंदीची प्रक्रिया असेल, कोणालाही उचलायचा कोटा दिला होता त्यांनी की या सरपंचाने एवढे नसबंदीचे पेशंट करायला पाहिजे. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना याच्या बाबतीमध्ये गुजरातमध्ये नवनिर्माणचं आंदोलन सुरू झालं. चिमणभाई पटेल होते त्यावेळेस तिथे मुख्यमंत्री, त्यांच्या विरुद्ध गुजरातमध्ये झालं आणि तसंच आंदोलन बिहारमध्ये झालं. या दोघं राज्यांमध्ये आंदोलन सुरू झालं आणि ते आंदोलन एवढं टोकाला गेलं की त्या आंदोलनामुळे सर्व विद्यार्थी इतकं पसरलं ते रोल. आम्ही त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत होतो. जिल्ह्यातल्या JAMNER तालुक्यातल्या JAMNER कॉलेजचे सर्व विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना काय झालं की सर्वांना विचार पडला. मग अटलजी असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, जयप्रकाश नारायण असतील, सर्व आपले जे मोठे नेते होते यांनी असं केलं की तिच्यामध्ये की आपण सर्व विरोधकांनी एकत्र व्हावं आणि एकत्र झाल्यानंतर आपण याबाबत आवाज उठवावा, आवाज बुलंद करावा. कारण तेव्हा असं होतं की 71चं नुकतंच एवढी थम्पिंग मेजॉरिटी इंदिरा गांधीला मिळालेली होती. त्यामुळे ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट ॲब्सोल्युटली, त्याप्रमाणे ती जास्त पॉवर मिळाल्यामुळे तेवढ्या जास्त जोरामध्ये त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर सर्व काम करत होते, अन्याय करत होते. आणि म्हणून 25 जून रोजी रामलीला मैदान दिल्ली या ठिकाणी सर्वपक्षीय एक सभा घेण्यात आली आणि ती एवढी प्रचंड सभा होती. आणि ती सभा झाल्यानंतर त्यांचे म्हणजे संजय गांधींनी इंदिरा गांधीला फोर्स केला की आता आपलं काही खरं नाही आहे, एवढी सगळी पब्लिक जमलेली आहे, देश आपल्या विरोधात गेलेला आहे आणि म्हणून याच्याकरता काय करायचं असेल तर संविधानामध्ये आणीबाणीची सोय केलेली आहे. परंतु ती सोय कशी केलेली आहे, एक आहे की एक्सटर्नल इमर्जन्सी आणि एक इंटरनल इमर्जन्सी. एक्सटर्नल म्हणजे बाह्य खतरा जर झाला आपल्यावर, समजा युद्ध झालं तर त्या टायमाला ती इमर्जन्सी लावता येते. त्यानंतर अंतर्गत जर बंडाळी झाली तर ती इमर्जन्सी लावता येते. त्याच्या आधीचं वातावरण आता गोविंद शेट्टी सांगितलं, अलाहाबाद हायकोर्टामध्ये आपले राजनारायण जे होते समाजवादी पार्टीचे, ते रायबरेलीला इंदिराजींच्या विरुद्ध उभे होते आणि ते उभे असताना त्यांनी हायकोर्टामध्ये, अलाहाबाद हायकोर्टामध्ये रीट दाखल केलं की यांनी भ्रष्टाचार वापर केलेला आहे वा आणि सत्तेचा दुरुपयोग करून ही निवडणूक जिंकलेली आहे. त्यामध्ये इतर बरेच कारणं होते की त्यांनी सगळे उत्तर प्रदेश सरकारला स्टेज बनवण्यासाठी, मैदानासाठी, निवडणुकीसाठी वापर केला, परंतु त्याच्यामध्ये 10-12 कारणं होते, पण त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं कारण जे होतं ते आपणही लक्षात ठेवायला पाहिजे की PMO कार्यालयामधले जे सचिव होते यशपाल कपूर म्हणून, त्या यशपाल कपूर यांना त्यांनी उमेदवार प्रतिनिधी केलं होतं आणि तो महत्त्वाचा मुद्दा कोर्टाने गृहीत धरला की एक PMO ऑफिसमधला अधिकारी तुमचा उमेदवार प्रतिनिधी झालेला आहे, त्यामुळे ही गोष्ट आणि त्यामुळे त्या अलाहाबाद हायकोर्टाने सरळ निकाल दिला की बा 6 वर्ष इंदिराजींना उभं राहता येणार नाही, त्यांची जी खासदारकी आहे त्या खासदारकीचं त्यांना वोटिंग करता येणार नाही. ते धावपळ करत सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने त्यांना स्टे दिला नाही आणि त्यामुळे ते गांगरले आणि रात्री 12 वाजेला आपले त्या टायमाला राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्याच वेळेस आणीबाणी जाहीर केली. म्हणजे हे इतकी विचित्र आहे, तर खरं पाहिलं तर आणीबाणी जाहीर करायचं असेल तर कॅबिनेटची मिटिंग घ्यावी लागते सर्वांचा, पण तसं न करताना उलट प्रक्रिया केली आणि सकाळी 6 वाजेला त्यांनी कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्याबरोबर आणीबाणी रात्री घोषणा केली आहे. त्यानंतर लगेच त्यांनी काय केलं की सकाळी 6 वाजेच्या आत सर्व जे आपले राजकीय नेते होते त्या सर्व राजकीय नेत्यांना डांबून टाकलं, तुरुंगामध्ये टाकलं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जे आपण आता करताय हे संविधान बदल, संविधानाला राहुल गांधी जे पुततं आहे, तर त्यावेळेस सर्व पत्रकारांवर सेन्सॉरशिप केली. जे मोठमोठे जे सरकारच्या विरुद्ध पत्रकार होते त्यांना जेलमध्ये टाकलं आणि इतर ठिकाणी म्हणजे रात्री ही बातमी पसरा करू नये वा म्हणून सगळ्या प्रेसच्या जी लाईन होती ती वीज पुरवठा त्या लाईनीत बंद केला आणि त्याप्रमाणे सगळ्यांना केल्यानंतर एकच दूरध्वनी असेल, रेडिओ, त्यावेळेस रेडिओ जास्त चालायचा, तर तिथे सरकारी अधिकारी बसले. प्रेसच्या प्रत्येक ऑफिसमध्ये एक सरकारी अधिकारी असायचा, तो त्या बातम्या बघायचा आणि ते बातम्या बघितल्यानंतर मग त्या फ्लॅश आउट व्हायच्या. त्यानंतर आपल्याला जे शब्द स्वातंत्र्य दिलेले होते, आता हे एवढ्या आणि आरोड्या मारता की मोदीजी असं करता, मोदीजी असं करता, मला एक सांगा की मोदीजींनी कुठली पत्रकाराला रोखलंय बातमी द्यायला? अरे मोदीजींना PM सारख्याला देखील तुम्ही शिव्या देता. आणि म्हणून हे काँग्रेसचं जे ढोंग करताय किंवा घटना बदलवली वगैरे, हे सर्व त्यांचा प्रोपगंडा आहे. त्यानंतर हे वातावरण तयार झाल्यानंतर त्यामध्ये ज्या राष्ट्रवादी संघटना होत्या, म्हणजे RSS असेल, त्यामध्ये मुस्लिम लीग असेल, या सगळ्या संघटना, कम्युनिस्ट असतील, या सर्व संघटना त्यावेळेस एक महत्त्वाचं होतं की जवळजवळ 11 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांनी सतत संप केलेला होता जॉर्ज फर्नांडिस यांच्या नेतृत्वाखाली.
म्हणजे वातावरण असं अस्थिर झालेलं होतं आणि त्या वातावरण ठिकाणावर आणण्याकरता त्यांनी इमर्जन्सी लावली. इमर्जन्सी लावल्यानंतर हा जो कायदा आहे मिसा, हा कायदा त्यावेळेस त्यांनी तयार केला किंवा कुठल्याही व्यक्तीला काही एक विचारपूस न करताना त्याला मध्ये टाकता येईल. त्यानंतर दुसरं असं केलं की त्याच वेळेस त्यांनी एक कायदा केला की तो कायदा असा केला की न्यायालयाच्या अधीन पंतप्रधानचं ऑफिस राहणार नाही, पंतप्रधान राहणार नाही, कारण इंदिराजींच्या विरुद्ध निकाल दिला होता. त्यामुळे त्यांनी तो एक कायदा करून टाकला की पंतप्रधान ऑफिस ही एक न्यायालयाच्या कक्षेमध्ये येणार नाही. नंतर जनता पक्ष आला आणि आल्यानंतर आपण तो कायदा जो होता तो रद्द केला. म्हणजे आता PM office देखील न्यायालयाच्या कक्षेमध्ये येतं. दुसरं महत्त्वाचं होतं की त्यामध्ये त्यांनी जे केलं होतं, आणीबाणी लादली होती, तर ते अंतर्गत गोंधळ झाला तर आणीबाणी लादता येत होती, म्हणून जनता पक्षाने त्यावेळेस त्यामध्ये देखील दुरुस्ती केली 39वी. त्यामध्ये असं केलं की नुसतं गोंधळ झाला तर आणीबाणी लादता येणार नाही, त्याकरता काय आहे की खूप सशस्त्र बंडाळी जर झाली तरच आणीबाणी, असे बरेच बदल केले. आणि हा रोष जो होता आणि त्यावेळची जी निवडणूक होती तर खरोखर सांगतो, अर्धे पुढारी विरोधी पक्षाचे नेते जेलमध्ये होते, अर्धे बाहेर होते. पक्षाचा कुठलाही म्हणजे डायरेक्ट निवडणूक जाहीर करून टाकली आणि निवडणूक जाहीर केल्यानंतर प्रचाराला देखील वेळ दिला नाही. परंतु ती 77चं जर वातावरण बघितलं त्यावेळचं जर असेल तर सर्व हिंदुस्थानामधला प्रत्येक विद्यार्थी हा रस्त्यावर उतरला, विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, लोकांनी केलं आणि ती निवडणूक आहे ती जनतेची निवडणूक झाली. आणि जनतेची निवडणूक झाल्यानंतर त्याचा परिणाम असा झाला की रायबरेलीमध्ये इंदिराजी एवढं आपण त्यांना हे करत होते, रायबरेलीमध्ये राजनारायणांनी त्यांना पाडलं, अमेठीमध्ये संजय गांधींना पाडलं आणि अशा प्रकारे आपलं सर्वांकष असं सरकार जे होतं जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वाखाली ते जनता पक्षाचं सरकार आलं. आणि अशा प्रकारे म्हणजे गोविंद शेट्टीने सांगितले की कुठलाही पक्ष असो, ही लोकशाही आहे, लोकशाही अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे आणीबाणी तर त्याकरता जनता पक्षाने त्या प्रोव्हिजन करून ठेवलेले आहे. आता कोणालाही अशी आणीबाणी लादता येणार नाही. आणि म्हणून त्यावेळेचं जे वातावरण होतं ते खरं खरं लोकशाहीसाठी जे होतं तर त्याचं पुनर्सार आणि प्रगल्भ ही जनता आहे, हे जनतेनंच लोकशाही वाचवली. आणि म्हणून जगामध्येही म्हटलं जातं की भारतीय अशिक्षित असतील परंतु ते लोकशाहीसाठी आपल्या मतदानासाठी जागृत आहे, जागृत असे मतदार आहे. आणि त्याचाच परिणाम झाला की 77ला इंदिरा गांधींना हार घ्यावी लागली आणि त्यावेळेस जनता पक्षाचं सरकार आलं. आणि या कामामध्ये जर बघितलं आपण तर प्रत्येक गावामधले खेड्यामध्ये एक जसं स्वातंत्र्याचं 47मध्ये आंदोलन होतं तसं प्रत्येक गावामध्ये म्हणजे जनतेने ती निवडणूक डोक्यावर घेतली. आता गोविंद शेट्टी आहे तिथे त्यांना माहिती आहे की इथे पैसेही नव्हते प्रचाराला त्याला. मग आम्ही काय करायचं, एखादी वक्ता आणायचा, तो वक्ता आणल्यानंतर त्या सभेच्या बाजूला असे खाली शाल टाकायचे किंवा चादर अंथरायची, तर लोक पैसे त्यामध्ये टाकत होते.
आणीबाणी विरुद्ध आणि खर्च करायसाठी पक्षाला ते लोक करत होते, जनतेने केल्यामुळे अशा प्रचंड प्रमाणे विजय झाला, जनता पक्ष झालं आणि जे देशावर आलेलं होतं, लोकशाहीवर जे सावट आलेलं होतं ते झालं. तर या गोष्टी ज्या आहेत ह्या आताच्या तरुण कार्यकर्त्यांना या माहिती नाही. म्हणजे जे आता ही घटना जी झाली हिला 50 वर्ष झाले, म्हणजे याच्यामधले ठराविक 10-1% लोक त्यावेळेस कार्यकर्ते असतील, बाकी सर्व लहान असतील. आणि म्हणून पक्षाचा उद्देश हा आहे याच्यामधला की हे असं लोकशाहीवर बलाढ्य यायला नको, या गोष्टीची इमर्जन्सीची माहिती सर्वांना व्हावी म्हणून अशा प्रकारे हे आंदोलन आपण करतोय, मिटिंगा घेतोय, व्याख्यानं देतोय, हे सर्व आपलं कार्यक्रम सुरू आहे.